मध्यवाडी. चला पाहिजे.
चला कृपया मिलिशिया बैल आपले बैल जाऊ द्या. सुधाकर पालेवाल्यांचे बैल खाली चालले.
तिकडे निघाला शंभू देखील निघाला. खंडारा प्रसन्न प्रणव.
गाडी बघा बेदरची कृपया सुंदर गाडी पळते लाडू आणि सैराटची गाडी.
आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद.
तिकडे जे दोन फोर व्हीलर बघा, गाडी जर तिकडे गेली तर आपल्या फोर व्हीलरचं नुकसान होईल, याची देखील नोंद घेता काढून घ्या गाड्या. वॅगनर गाडी आणि वॅगनरच्या साईडला क्रेटा आहे बघा, काढा गाड्या. बरेच जागा क्रेटा आहे बघा, काढा बाजूला लवकर लवकर गाड्या. मारुद्रा ग्रुप पाचशे यांना जोर झाले. एकविरा प्रसन्न भूषण दत्तात्रय गोमाळे कोलारे आणि खूप तेवीस बिंदू होता दक्ष राजेश पाटील निलजे आणि प्रेम महेश जाधव वसत फक्त बजुरी सर उजवी दोन मधल्या एकवीस हजार वर्ग होते, त्यांना या ठिकाणी जोर झाले. कैलासवासी विष्णुशन माया भोर यांच्या स्मरणार्थ क्रिस रविशन मात्र देसाई त्यांना या ठिकाणी जोर झाले. कैलासवासी विष्णुशन माया भोर यांच्या स्मरणार्थ क्रिस रविशन मात्र देसाई. आणि केतन देशमुख शिरसे यांना जोर झाले. खंडोबा प्रसन्न लाला ग्रुप मुलगाव ठाकूरवाडी. आमच्या बिंदोला नावे चरवा प्रसन्न मास्तर ग्रुप कर्जत आणि टायगर ग्रुप कर्जत सर उजवी दोन.